नमस्कार.
नमस्कार सर.
ShriBhaktidhara समर्पण स्वाधारच्या आजच्या समुपदेशन सत्रामध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या देशाला एक आध्यात्मिक संस्कृती लाभलेली आहे. शिक्षण परंपरा सर्वात प्राचीन आपल्या देशाची आहे. याचं प्रमाण म्हणजे नालंदासारखी विद्यापीठ आपल्या देशामध्ये होऊन गेलेली आहेत. परंतु आजची शिक्षण प्रणाली ही कुठंतरी आपली दिशा सोडून दुसरीकडे जात आहे आणि शिक्षणाची बदलती दिशा आणि मानवी मूल्यांची होणारी दुर्दशा या चर्चासत्रामध्ये आज आपल्यासोबत नाशिक येथील शिक्षण व्यवस्थेमध्ये काम करणारे समंजस आणि नामवंत असे शिक्षण संस्थाचालक आदरणीय श्री पवन जोशी सर आपल्याकडे आलेले आहेत. जोशी सर नमस्कार.
नमस्कार सर.
आजची जी शिक्षण प्रणाली आहे या शिक्षण प्रणालीमध्ये काही ड्रॉबॅक आपल्याला पाहायला दिसतात. या संदर्भात तुमच्या माध्यमातून प्रबोधन व्हावं याकरिता आम्ही तुम्हाला इथं बोलवलेलं आहे आणि तुम्ही आलात त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहे.
ओके.
सर, शिक्षण व्यवस्था म्हणजे नेमकी काय असते?
आजच्या युगामध्ये शिक्षण व्यवस्था म्हणजे फक्त शिक्षण, ओनली नॉलेज हा पार्ट आहे. खरं म्हणजे शिक्षण आणि संस्कार हे दोन्ही गरजेचे आहे. संस्कार कुठेतरी मागे पडत आहे आणि फक्त शिक्षण पुढे ओनली नॉलेज, नॉलेज गेन होत आहे असंच मला वाटतं आहे. पण या नॉलेजचा गेन जो आहे हे जास्त लांबवर जाणार नाही. त्याच्यामध्ये शिक्षण प्रणालीमध्ये फक्त घोगमपट्टी चालू आहे आणि जी घोगमपट्टी आहे ही मला वाटतं आहे पुढच्या देशाला, भारतासारख्या देशाला, जो देश आपला धार्मिक देश आहे, ज्याची आपला जी व्यवस्था आहे ही धार्मिक प्रणाली राहिलेली आहे, याच्यामध्ये कुठेतरी बदल होण्याची पूर्णपणे गरज आहे.
इंग्रजांनी आपल्या देशावरती दीडशे वर्ष राज्य केलं.
बरोबर.
जाताना काही प्रमाणामध्ये गावठी भाषेत बोललं तर पिलावळ इथं सोडून गेले. शिक्षण प्रणाली जी हिंदू पद्धतीनं चालायची, जी आपल्या भारतीय प्रणालीनं चालायची, तिचं कुठंतरी विकेंद्रीकरण झाल्याचं दिसून येत आहे. आपला अभ्यासक्रम सर्व बदलला आहे. मग या सगळ्या गोष्टी बदलण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला?
सर, मला असं वाटतंय की पूर्वीच्या काळामध्ये पाहिलं तर कुंभार, सोनार, शेतकरी याशिवाय अनेक प्रकारचे लोक जे समाजामध्ये वेगवेगळे कामं करत होते, त्या लोकांचा जो ज्ञान होतं, उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगू तर आत्ताच मध्यंतरी आपण जे गायनॉलॉजिस्ट जे आहे गायनोलॉजिस्टचं उदाहरण घेतलं तर आजच्या प्रमाणामध्ये गायनोलॉजिस्ट होणारे ऑपरेशन जे आहे ना, ऑपरेटिंग करणे त्याच्यामध्ये हे पूर्णपणे शंभर टक्के जे आहे हे काय त्याच्यामध्ये सक्सेस होत नाही. पण पूर्वीच्या काळामध्ये दाई जे होते आपल्या घरामध्ये, जे आपल्या याच्यामध्ये पाहिलं की ते हा डिलिव्हरीच्या वेळी त्यांची ॲक्युरेसी याच्यावर जास्त होती.
सोयीने ज्याला म्हणायचे, डिलिव्हरी करायचे.
सांगण्याचा अर्थ एवढंच आहे की आपली जी शिक्षण प्रणाली होती ते पहिले प्रॅक्टिकल होती आणि त्यामुळे मुलांना सध्या प्रॅक्टिकलची गरज आहे. त्याच्यामध्ये कुठलंही असो, समाजामध्ये कुठलंही काम असो, आपण आपण ज्याला आपण असं म्हणू शकतो की आपल्याकडे जे फर्निचर काम करणारा जो आहे व्यक्ती, त्याच्यामध्ये त्याचं जे रूपांतर झालेलं आहे ते आर्किटेक्चरमध्ये झालेलं आहे, त्याच्यामध्ये इंटिरियरमध्ये झालेलं आहे. पण पूर्वीच्या काळामध्ये कुठे इंटिरियर होते त्याच्यामध्ये, पण त्याच्यामध्ये ते स्वतः जे होते ते स्वतःच्या कलेने, स्वतःच्या नॉलेजने, स्वतःच्या अनुभवाने ते सतत पुढे जात होते त्याच्यामध्ये. तर मला वाटतं प्रॅक्टिकल समजा नॉलेज दिलं आपण शाळेमध्ये या सगळ्यांना या पद्धतीचं, म्हणजे ते कुठलंही नॉलेज असो, ते टायपिंगपासून स्टार्ट केलं तर सोनाराचं असो किंवा लोहाराचं काम असो, ते आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये असायला पाहिजे की जेणेकरून मुलं जे आहे भक्कम तयार होतील आणि स्वावलंबी होतील, त्यांना दुसऱ्या अवलंबून राहता कामा नाही.
पारंपरिक शिक्षण पद्धती आणि आधुनिक शिक्षण पद्धती या दोन्हीमध्ये डिफरन्स काय आहे?
घोगमपट्टी, आजचा अभ्यास फक्त घोगमपट्टी आहे मुलांना. त्याच्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना नव्वद पंचावन्न टक्के मार्क आहे, तर समजा आपण प्रॅक्टिकल जर विचार केलं तर त्यांना ती कुठलीही कन्सेप्ट त्यांना अजूनही क्लिअर नाही, बऱ्याच गोष्टी त्यांना येत नाही त्याच्यामध्ये. फक्त ते परीक्षापुरता अभ्यास करताय, परीक्षा ते पास होणे, टक्केवारी मिळवणे. आपण सध्या पाहिलं की maharashtra मध्ये ऑल ओव्हर maharashtra मध्ये नव्वद टक्के मुलं अनेक विद्यार्थी आहे, म्हणजे असं म्हणू शकतो की कमी साठ ते सत्तर लाख मुलं नव्वद टक्केच्या वरती आहे. पण त्यांना आपण विचार केलं की त्यांना किती येते. माझे वडील सहावी पास होते, पाचवी किंवा सहावी पास आहे, पण त्यांचा गणित असो, त्यांचा इंग्लिश, मी म्हणू शकतो आजची जी दहावी बारावीचे मुलं आहे त्यांच्या काहीपटी चांगलं होतं ऑलरेडी. त्यांना एक दीड दोन असे पाढे होते. सध्या आठवी नववी दहावीच्या मुलांना विचारलं तर त्यांना पाढे पाठ करण्याचा पाढेसुद्धा पाठ नाही त्याच्यामध्ये. त्यांना प्रत्येक गोष्ट ते इलेक्ट्रॉनिक त्याच्यावर कम्प्युटरवर सांगू शकतात किंवा काही गोष्टी जे जे कॅल्क्युलेटरचा वापर करू शकतात, पण स्वतःच्या बुद्धीने किंवा ते गोष्ट त्यांना अजूनही येत नाही. सांगण्याचा अर्थ एवढंच आहे त्याच्यामध्ये फक्त घोगमपट्टी प्रकार आहे, त्याच्यामध्ये त्यांना प्रॅक्टिकल नॉलेज नाही, त्या वस्तूचा पूर्णपणे आधार नाही.
जे काही आपले आपल्यासारखे आपले सहकारी या शिक्षण व्यवस्थेमध्ये काम करत आहेत, ज्या पालकांची मुले शिक्षण व्यवस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत, यांच्यासाठी तुमचा एक अल्पसा संदेश काय राहील?
माझं एवढंच म्हणणं आहे की आपल्या मुलांना फक्त जे आहे ना शाळेत पाठवलं की सगळं काय झालं असं नाही सर. एका वर्गामध्ये शाळेमध्ये साठ विद्यार्थी असतात. शाळा शिक्षणाचं काम करू शकते याच्यामध्ये, पण संस्कार घडवायचं काम तुम्हाला स्वतःला घरापासून करावं लागेल, कारण तुमचा मुलगा एकच आहे, तुम्हाला त्याला वेळ द्यावा लागेल. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगाल की मोबाईलच्या या युगामध्ये आईकडे मोबाईल, बाबाकडे मोबाईल आणि मुलाकडे मोबाईल, आणि सगळ्यात संध्याकाळी बसल्यानंतर जेवण झाल्यानंतर प्रत्येक जण आपापल्या रूममध्ये जाऊन फक्त मोबाईल घेऊन बसून जातो. समजा आपण स्वतः मोबाईल सोडलं दोन तास, त्याची गप्पा केले, वडिलांनी दिवसभर कसं गेलं, आईचं दिवस चर्चा कशी होती, आणि याशिवाय आपण दिवसभर काय केलं मुलांनी त्याची विचारपूस केली तर शंभर टक्के कुठेतरी आपल्यामध्ये प्रेम निर्माण होईल, संस्कार निर्माण होईल आणि शिक्षणाबरोबर संस्कार हे शंभर टक्के मुलाकडे पोचू शकतात.
खूप खूप धन्यवाद सर, आपण अनमोल अशी माहिती दिली. bhaktidhara समर्पण स्वाधारचा हाच संकल्प आहे की भारतातील प्रत्येक मूल हे सुसंस्कारित झालं पाहिजे. जी संयुक्त कुटुंब पद्धती, प्राचीन कुटुंब पद्धती आपल्या देशामध्ये होती ती पुन्हा उदयास आली पाहिजे.
बरोबर.
एवढी संकल्पना घेऊन आम्ही हा उपक्रम हाती घेतला आहे. आपण या ठिकाणी आपल्या माध्यमातून पालकांना, शिक्षण संस्थांना उद्देशून मार्गदर्शन करण्याकरता आलात, त्याबद्दल ShriBhaktidhara समर्पण स्वाधारच्या वतीने आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.